हिंदी सक्तीच्या निषेधार्थ सांगलीत ठाकरे गट आक्रमक. निदर्शनं करत हिंदी सक्तीला ठाकरे गटाचा विरोध.
सरकारनं पूर्वी सगळे महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे सगळे गुजरातला पळवलेले आहेत. त्याच पद्धतीनं यातली इथली नेते मंडळी पण गुजरातला पळवलेले आहेत. तर आता महाराष्ट्राचं गुजरात करायचं या भाजप सरकारचं एक प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नाचं उदाहरण म्हणलं तर इथं हिंदी सक्ती करायचं त्यांचा प्रयत्न चालू आहे. हिंदीचा आम्ही आदर करतो, पण महाराष्ट्रामध्ये मराठी ही महाराष्ट्राच्या सगळ्या अस्तित्वाची मराठी ही भाषा आहे. त्यामुळं आम्ही इथं सक्ती हिंदीला करून देणार नाही. आमचा शिवसेनेच्या वतीनं हिंदी भाषेला विरोध असणार आहे.
जो काय हिंदी भाषेचा अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाचा आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं त्या अध्यादेशाची होळी केलेली असून जो काय त्याने आता अध्यादेश काढला आहे की हिंदी भाषेची सक्ती, ती हिंदी भाषेची आम्ही सक्ती मान्य करणार नाही. हिंदी भाषेबद्दल आम्हाला आदर आहे, आदर नाही असं नाही, कारण हिंदी राष्ट्रीय भाषा आहे, पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची भाषा आहे. ही भाषा कुठेतरी कमकुवत होऊ नये, पण भाजप सरकारनं जो काही ढाव गाठलेला आहे, घाव गाठला आहे, तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. शिवसेना या अध्यादेशाला शेवटपर्यंत कडाडून विरोध करेल.
निदर्शनं करत हिंदी सक्तीला ठाकरे गटाने विरोध केलाय. सांगलीमध्ये आंदोलन केलंय ठाकरे गटाने. हिंदी सक्तीच्या निषेधार्थ सांगलीत ठाकरे गट आक्रमक झालाय आणि ठाकरे गटाने सांगलीत आंदोलन केलंय.